भारतीय इतिहासात अनेक समाजसुधारक झाले, पण काही व्यक्तिमत्व अशी असतात की ज्यांचे कार्य काळाच्या सीमा ओलांडून पुढच्या पिढ्यांनाही मार्गदर्शन करतात. ज्या महिलेचे वयाच्या 9व्या वर्षी जबरदस्तीने लग्न करण्यात आले होते आणि इतर महिलांचे जीवन बदलण्यासाठी समर्पित असल्यामुळे समाजाने तिचे कृत्य चुकीचे मानले होते, त्या महिलेने तिच्या मृत पतीचे अंतिम संस्कार करून केवळ रूढिवादी विचारसरणी मोडली नाही, तर त्या काळातील समाजातील रूढिवादी परंपरांनाही आव्हान दिले, ज्यांनी केवळ आपले आयुष्य नाही तर संपूर्ण भारताचे भवितव्य बदलून टाकले. एक अशिक्षित बालवधूपासून ते भारतातील पहिली महिला शिक्षिका आणि पुढे सामाजिक न्यायासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढणारी क्रांतिकारी महिला म्हणून त्यांचा प्रवास प्रेरणादायी आहे. ही गोष्ट आहे सावित्रीबाई फुले यांची. त्यांच्या आयुष्याची कथा तितकीच कठीण, तितकीच वेदनादायी आणि तितकीच प्रेरणादायी आहे. सावित्रीबाई फुले हे भारतीय इतिहासातील एक अद्वितीय व्यक्तिमत्व आहे, जे केवळ भारतीय शिक्षणातील अग्रणी भूमिकेसाठीच नव्हे तर सामाजिक दुष्कृत्यांविरुद्धच्या त्यांच्या दृढ लढ्यासाठी देखील प्रसिद्ध आहे. 1831 साली महाराष्ट्रातील साताऱ्याजवळील नायगाव या खेड्यात माळी समाजातील एका साध्या घरात सावित्रीबाईंचा जन्म झाला. तो काळ ब्रिटिश राजवटीचा होता, पण समाज अंधश्रद्धा, जातीयता, स्त्री पुरुष असमानता आणि जुनाट परंपरांनी भरलेला होता. महिलांना शिकण्यासाठी घराबाहेर जाण्याची परवानगीच नव्हती. उलट त्या शिकाव्यात हे पाप मानले जायचे. घरात जन्मलेल्या मुलीला योग्य असे एकच जीवन होते, ते म्हणजे बालविवाह, घरकाम आणि पतीची सेवा. शिक्षणाची कल्पनाही अपराध होती. अशा काळात जन्मलेल्या सावित्रीबाईंचे बालपणही घरगुती कामात गेले. पण कोणाला कल्पना नव्हती की हीच मुलगी पुढे एका संपूर्ण युगाला बदलून टाकेल. वयाच्या केवळ 9व्या वर्षीच सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. आजच्या दृष्टीने हे अविश्वसनीय वाटतं, पण त्या काळात हे अगदी सामान्य होतं. परंतु हे लग्न सावित्रीबाईंच्या आयुष्याला ऐतिहासिक वळण देणारं ठरलं. सावित्रीबाईंचा विवाह ज्यांच्याशी झाला ते होते विचारांनी युगाच्या पुढे असलेले ज्योतिराव फुले. कारण सावित्रीबाईंना शिक्षणाची ओढ होती, पण कोणी शिकवायला नव्हतं. आणि मग ज्योतिरावांनी त्यांना शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. एक पती आपल्या पत्नीला शिकवत आहे हा विचार त्या काळातील समाजाला सहनच होत नव्हता. पण सावित्रीबाईंच्या जिद्दीला कुठलाही विरोध थांबवू शकत नव्हता. जेव्हा सावित्रीबाई पहिल्यांदा पुस्तक हातात घेतात तेव्हा त्यांचं जगच बदलून जातं. अक्षर ओळख, लेखन, वाचन शिकत असताना त्यांच्या मनात एकच गोष्ट घट्ट बसली, मी शिकले तर बऱ्याच मुली शिकू शकतात. ज्योतिरावांनी स्वतः त्यांना लिहायला आणि वाचायला शिकवले. त्यांच्या आजूबाजूला होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध उभं राहण्याची प्रेरणा त्यांना दिली. या जोडप्याला त्यांच्या कुटुंबाकडून आणि समाजाकडून तीव्र विरोध सहन करावा लागला. समाजातील पारंपरिक किंवा रूढिवादी सदस्यांनी तिच्या पुरोगामी विचारांना प्रस्थापित व्यवस्थेसाठी धोका मानले. बहिष्कृत असूनही ती पीडितांना शिक्षित आणि सक्षम करण्याच्या तिच्या ध्येयावर ठाम राहिली. ज्योतिराव फुले यांच्या पुरोगामी विचारांनी आणि अटळ पाठिंब्याने सावित्रीबाईंच्या जीवनात परिवर्तन घडवून आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सावित्रीबाई केवळ वाचायला आणि लिहायला शिकल्या नाहीत, तर सामाजिक न्यायाच्या पुरस्कर्त्या देखील बनल्या. ज्योतिरावांनी त्यांना सुधारक आणि तत्वज्ञानींच्या लेखनाची ओळख करून दिली.
ज्यामुळे जात, वैयक्तिक भेदभाव, लिंग असमानता आणि शिक्षण या महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांचा दृष्टिकोन व्यापक झाला. त्यांच्या आयुष्यातील या टप्प्याने सुधारक आणि शिक्षिका म्हणून त्यांच्या भविष्यातील भूमिकेचा पाया रचला होता. सामाजिक अडथळ्यांवर मात करण्याची त्यांची लवचिकता आणि दृढ निश्चय त्यांच्या वारशाचे वैशिष्ट्य बनले, ज्यामुळे ती समानता आणि न्यायाच्या लढाईत एक नेता बनली होती. त्यांच्या पतीच्या मार्गदर्शनाखाली शिकून सावित्रीबाईंनी सामाजिक नियमांचे अडथळे तोडले आणि महाराष्ट्राचा समाज बदलला. समाजातील रूढीवादी घटकांकडून तीव्र विरोध, गैरवापर आणि धमक्या सहन करणाऱ्या त्या पहिल्या शिक्षित महिला होत्या. असे असूनही त्यांनी परिश्रमपूर्वक अभ्यास सुरू ठेवला आणि पुणे व अहमदनगर येथे एका शिक्षण प्रशिक्षण संस्थेत शिक्षिका म्हणून प्रशिक्षण घेतले आणि भारतातील पहिल्या प्रशिक्षित महिला शिक्षिका बनल्या. 1948 साली पुण्याच्या भिडेवाडीत ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुले यांनी एक ऐतिहासिक पाऊल उचललं. भारताच्या इतिहासात पहिल्यांदा मुलींसाठी शाळा सुरू केली गेली. कल्पना करा, ज्या समाजात मुलींना शिक्षण देणं पाप होतं, तिथे एक महिला उभी राहून म्हणत होती, मुलींनी शिकलंच पाहिजे. पण हा मार्ग सोपा नव्हता. या क्रांतिकारी उपक्रमाने त्या काळातील खोलवर रुजलेल्या पितृसत्ताक आणि जातीयवादी रूढींना आव्हान दिले. शाळेत विविध जाती आणि समुदायातील मुलींना शिक्षण दिले. शिक्षणाच्या समान प्रवेशावर भर दिला. अभ्यासक्रमात साक्षरता आणि अंकगणित, नैतिक शिक्षण आणि टीकात्मक विचार यांचा समावेश होता. सावित्रीबाईंच्या शिक्षण पद्धती प्रगतिशील होत्या, ज्या रटाळ शिक्षणापेक्षा व्यावहारिक ज्ञान आणि वैयक्तिक विकासावर केंद्रित होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांना सामाजिक अन्यायावर प्रश्न विचारण्यास देखील प्रोत्साहित केले. शिक्षिका म्हणून सावित्रीबाईंना तीव्र प्रतिकाराचा सामना करावा लागला. समाजातील रूढिवादी गटांनी त्यांचा गैरवापर केला आणि शाळेत जाताना त्यांना दगड आणि शेणाने देखील मारले. या विरोधाला न जुमानता त्या दृढ राहिल्या. शाळेत जाताना त्या सोबत एक अतिरिक्त साडी घेऊन जात, कारण त्यांना माहीत होते की हल्ल्यामुळे त्यांचे कपडे खराब होतील आणि त्यांना ते बदलावे लागू शकतात. ही त्यांच्या जिद्दीची, धैर्याची आणि समर्पणाची सर्वोत्तम ओळख होती. शाळेत त्या केवळ अक्षरं शिकवत नव्हत्या, त्या मुलींना स्वतःचं अस्तित्व ओळखायला शिकवत होत्या. समानतेचा अर्थ आत्मसन्मान, स्वतःचा आवाज, अधिकार, संघर्ष आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं महत्त्व हे त्यांनी मुलींना शिकवलं. बऱ्याच विधवांना त्यांनी तिथे आश्रय दिला. बऱ्याच मुलींना पहिल्यांदा जीवनात त्यांचं भविष्य दिसलं. त्यांच्या पहिल्या शाळेच्या यशानंतर सावित्रीबाई आणि ज्योतिराव यांनी अनेक इतर शाळा स्थापन केल्या, ज्यात एक उपेक्षित समुदायातील मुलांसाठी होती. 1881 पर्यंत त्यांनी 3 शाळा स्थापन केल्या आणि 150हून अधिक विद्यार्थ्यांना ते शिकवत होते, जे संघर्षग्रस्त रूढिवादी युगासाठी एक महत्त्वपूर्ण संख्या होती. सामाजिक बदलाचे साधन म्हणून शिक्षणावर त्यांनी भर दिल्याने भारतात आधुनिक शैक्षणिक सुधारणांचा पाया घातला. त्यांचा असा विश्वास होता की शिक्षित महिला संपूर्ण समाजाचे उत्थान करू शकतात आणि त्यांनी मार्गदर्शनाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी अथक परिश्रम केले. शिक्षण हे महिलांसाठी अनावश्यक आणि हानिकारक आहे ही धारणा मोडण्यात सावित्रीबाईंच्या प्रयत्नांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्या सक्षमीकरणाचे प्रतीक बनल्या. इतर महिलांना शिक्षण आणि स्वावलंबन मिळवण्यास प्रेरित केले. शिक्षण जीवन बदलू शकते ह्या त्यांच्या विश्वासामुळे त्या अशा लोकांसाठी आशेचा किरण बनल्या ज्यांना त्यांच्या लिंग किंवा वांशिकतेमुळे संधी नाकारल्या गेल्या होत्या. 19व्या शतकात, ज्याचे वर्णन भारतात सामाजिक अस्थिरतेचा काळ म्हणून केले जाते, त्यात महिला आणि तथाकथित खालच्या जातींविरुद्ध व्यापक भेदभाव झाला. महिलांसाठी शिक्षण जवळजवळ अस्तित्वातच नव्हते, ज्यामुळे बहुतेकांना मूलभूत साक्षरतेपासून देखील वंचित ठेवले जात होते. शिवाय महिलांना बालविवाह आणि सतीसारख्या अमानुष प्रथा आणि विधवांना सामाजिक बहिष्कार अशा अनेकांना बळी पडावे लागत होते. या खोल असमानतेच्या पार्श्वभूमीवर सावित्रीबाई फुले यांनी आपला ठसा उमटवला. त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्यासोबत त्यांनी जाती आणि लिंगभेदाच्या पलीकडे संरचना नष्ट करण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांचे कार्य केवळ भाषणबाजीपुरते मर्यादित नव्हते. त्यांनी वंचितांना शिक्षण देण्यासाठी, विधवांचे पुनर्वसन करण्यासाठी आणि पितृसत्ताक नियमांना आव्हान देण्यासाठी ठोस उपाययोजना केल्या. याच काळात सावित्रीबाई आणि ज्योतिरावांनी एकमेकांच्या साथीने समाजातील अनेक वाईट प्रथा मोडून काढण्यासाठी संघर्ष सुरू केला. त्यापैकी एक होता सती प्रथेचा निषेध. विधवांचा छळ, बालविवाह, स्त्री भ्रूण हत्या हे सर्व त्या समोरून पाहत होत्या आणि विरोध करत होत्या. विधवांवर होणारे अत्याचार कमी करण्यासाठी त्यांनी पुण्यात पहिले विधवा आश्रम आणि निवारागृह सुरू केले. समाजात नवजात मुलींना मारण्याची क्रूर प्रथा होती, यासाठी त्यांनी बालहत्या बंद गृह सुरू केले. हे एक क्रांतिकारक काम होते. सावित्रीबाईंच्या प्रयत्नांना तीव्र विरोधाचा सामना करावा लागला होता, ज्यामध्ये त्यांच्या क्रांतिकारी विचारांना विरोध करणाऱ्या शाब्दिक आणि शारीरिक छळाचा समावेश होता. आव्हाने असूनही त्यांचा दृढ निश्चय कधीही थांबला नाही. त्यांनी आपला ठसा उमटवला. त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्यासोबत मिळून त्यांनी जात आणि लिंगभेदाच्या दडपशाही संरचना नष्ट करण्यासाठी अथक प्रयत्न केले. याच दरम्यान त्यांनी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शिवणकाम, विणकाम, घरगुती उद्योग अशा कौशल्यवर्धक वर्गाची सुरुवात केली. स्त्री केवळ घर सांभाळणारी नसून समाज घडवणारी शक्ती आहे हे त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं. 1873 साली ज्योतिरावांनी स्थापन केलेला सत्यशोधक समाज हा भारतातील सर्वात प्रगत सामाजिक सुधारक चळवळींपैकी एक होता आणि ह्या चळवळींच्या मध्यभागी सावित्रीबाई होत्या. त्या बैठकींना उपस्थित राहत, भाषणे देत, कार्यक्रमाचे नेतृत्व करत आणि अनेक आंतरजातीय विवाह देखील घडवून आणत होत्या. जातीय व्यवस्था त्यांनी कणभरही मान्य केली नाही. कमी लोकांना माहीत आहे की सावित्रीबाई एक उत्कृष्ट कवयित्रीही होत्या. त्यांच्या कवितांमध्ये एकच जाज्वल संदेश होता, उठा, शिकून घ्या, हक्कासाठी लढा. त्यांनी स्त्रियांच्या मनात जागृत केलेली चेतना आजही ताजी आहे. त्यांनी त्यांच्या काव्यसंग्रहांमध्ये समाजाच्या कठोर वास्तवाला शब्द दिले, जिथे स्त्री दलित, शोषित यांचा आवाज दडपला जात होता, तिथे सावित्रीबाईंची कविता गरजत होती. त्यांचे लेखन सामाजिक परिवर्तनाला प्रेरणा देणारे साधन होते. महिला आणि उपेक्षित समुदायाचे संघर्ष व्यक्त करण्यासाठी त्यांनी विनोदाचा वापर केला. त्यांनी शिक्षण, समानता आणि न्यायाचा पुरस्कार केला. फुले यांनी त्यांच्या उल्लेखनीय कामांमध्ये तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कवितेचा वापर केला. त्यांच्या कवितेची भावनिक खोली वंचितांच्या संघर्षाशी जोडलेली होती, ज्यामुळे त्यांचा वाचकांशी एक मजबूत संबंध निर्माण झाला. एका उपेक्षित समुदायातील महिला म्हणून सावित्रीबाईंना त्यांच्या कामाचे प्रकाशन करण्यात मोठ्या अडचणी आल्या. या आव्हानांना न जुमानता त्यांच्या चिकाटीमुळे त्यांचा आवाज सर्वात जास्त गरजू लोकांपर्यंत पोहोचला. अलीकडच्या वर्षात सावित्रीबाई फुले यांच्या लेखनांना व्यापक मान्यता मिळाली आहे. स्त्रीवाद, शिक्षण आणि सामाजिक न्याय यावरील चर्चांना प्रेरणा देण्यासाठी त्यांचा शैक्षणिक अभ्यासक्रमात समावेश करण्यात आलेला आहे. त्यांच्या कामाचे अनेक भाषांमध्ये भाषांतर झाले आहे, ज्यामुळे त्यांचे विचार जागतिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचले आहेत. त्यांच्या साहित्यिक योगदानाला त्यांच्या कार्याशी जोडून सावित्रीबाई फुले यांनी हे सिद्ध केले की लेखणी खरोखरच तलवारीपेक्षाही शक्तिशाली असू शकते. त्यांनी त्यांच्या लेखनाचा वापर एका खोल असमान समाजाला आव्हान देण्यासाठी आणि परिवर्तन करण्यासाठी एक शक्तिशाली साधन म्हणून केला. सावित्रीबाईंच्या वैयक्तिक जीवनावरही त्यांच्या कार्याचा खोलवर परिणाम झाला. त्यांचे कार्य आणि सामाजिक नियमांकडे दुर्लक्ष यामुळे त्यांना नातेवाईक आणि समुदायातील सदस्यांपासून दूर नेले. सार्वजनिक सेवेतील त्यांच्या समर्पणामुळे वैयक्तिक शांतीसाठी त्यांच्याकडे फारसा वेळ उरला नाही, कारण त्या आणि त्यांचे पती सतत सामाजिक संघर्षात अडकत होते. तरुणपणीही त्यांनी आजारी लोकांची काळजी घेण्यासाठी अथक परिश्रम केले. 1897 मधील प्लेगची साथ ही त्यांची शेवटची परीक्षा ठरली. त्या काळात लोक प्लेग रुग्णांना हात लावायलाही तयार नव्हते, पण सावित्रीबाई पुढे धावत गेल्या. त्या आजारी मुलांना स्वतःच्या खांद्यावर घेऊन रुग्णालयात नेत समाजासाठी त्यांनी जीव धोक्यात घातला आणि अखेर सेवा करत असतानाच त्यांना प्लेगची लागण झाली. 10 मार्च 1897 ला समाजासाठी जगलेल्या या तेजस्वी क्रांतिकारक स्त्रीनं अखेरचा श्वास घेतला. त्या शेवटच्या क्षणापर्यंत शिक्षण, सेवा आणि माणुसकी या तीन गोष्टींचं पालन करत राहिल्या. आज आपण जेव्हा स्त्री शक्ती, शिक्षण, समान हक्क, महिलांचे सक्षमीकरण अशा गोष्टी बोलतो, तेव्हा या संकल्पनाच्या मुळाशी उभ्या आहेत सावित्रीबाई फुले. त्यांच्याशिवाय भारतीय स्त्री शिक्षणाचा इतिहास लिहिणंच अशक्य आहे. पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, देशभरातील अनेक शाळा, संस्था, पुरस्कार, संशोधन केंद्र ही सगळी त्यांचीच वारसा जपणारी स्मृतिचिन्ह आहेत. 3 जानेवारी त्यांची जयंती महिला शिक्षण दिन म्हणून साजरी केली जाते. आजही असंख्य मुली, महिला, शिक्षक, समाजसेवक सावित्रीबाईंच्या विचारांमधून प्रेरणा घेतात. त्यांनी दिलेला संदेश अत्यंत साधा पण अपरिवर्तनीय आहे. मुलगी शिकली तर समाज जगतो. आजच्या काळातही अनेक मुलींना शिक्षणापासून, समानतेपासून, सुरक्षिततेपासून दूर ठेवले जाते. अनेकांना संघर्ष करावा लागतो आणि ह्याच कारणांमुळे सावित्रीबाई फुले यांची कथा आजही तितकीच प्रेरणादायी आणि आवश्यक आहे, कारण त्यांचा लढा आपल्यासाठी अजूनही चालूच आहे. शेवटी सावित्रीबाईंचं संपूर्ण आयुष्य आपल्याला एकच गोष्ट शिकवते: धैर्य, शिक्षण आणि समाज न्याय पूर्णपणे शक्य आहे, जर आपण एक व्यक्ती म्हणून उभं राहण्याची हिंमत करू शकतो.